मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. पुणे जिल्हा सत्र न्यायालयाने मराठा आंदोलक मनोज जरांगे यांना मोठा दिलासा दिलाय. मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधातील वॉरंट रद्द करण्यात आले आहे. तसेच वॉरंट रद्द करताना कोर्टाने त्यांना 500 रुपयाचा दंड देखील ठोठावलाय. एक जमीनदार द्यायला सांगितला होता. 2013 मध्ये एका फसवणुकीच्या गुन्ह्यामध्ये जरांगे विरोधात वॉरंट जारी झालं होतं. त्यानंतर जरांगे 31 मे रोजी कोर्टात हजर झाले होते. याबाबत सविस्तर माहिती अशी की मनोज जरांगे पाटील यांच्या शिवबा संघटनेने सन 2013 साली एका नाटकाचे आयोजन केले होते. या नाटकाचा प्रयोग झाल्यानंतर त्याचे पैसे देण्यात आलेले नव्हते असा आरोप आहे. या प्रकरणी न्यायालयामध्ये तक्रार दाखल करण्यात आली होती. त्यानुसार कलम 156(3) प्रमाणे न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार कोथरूड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्यामध्ये मनोज जरांगे पाटील यांना अटकपूर्व जामीन देखील मिळालेला होता. याच प्रकरणात त्यांना आता न्यायालयाने वॉरंट बजावले होते. याच प्रकरणामध्ये 31 मे 2024 रोजी सुनावणी झाली आहे. मी न्यायालयाचा आदर करतो, न्याय सर्वांसाठी समान आहे अशी प्रतिक्रिया मनोज जरांगेंनी कोर्टात जाण्या अगोदरच दिली होती. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.